नवी मुंबई आयुक्तालय हद्दीतील बेलापूर पनवेल एअरपोर्ट रोड जुने व्यसनमुक्ती केंद्राजवळील खाडीवरील उड्डाणपुलाचे बांधकाम चालू असणाऱ्या ठिकाणी लोखंडी रॉड, स्टील, सळई यांची चोरी करून ते बाजारात विकणाऱ्यांना पनवेल पोलिसांनी जीवाची पर्वा न करता रंगेहात पकडून अटक केली आहे. यामध्ये वल्लीउल्ला मेहंदी हसन शहा वयवर्ष 50, इस्लाम हसन मुसा मंसुरी वयवर्ष 59, अन्सार अहमद मोहम्मद फारुख खान वयवर्ष 25, लक्ष्मण जोकरू गुप्ता वयवर्ष 45, अमन लालबाबू चौधरी वयवर्ष 21, सूरज हरिलाल चौरसिया वयवर्ष 30 यांना अटक करण्यात आलेली असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. या आरोपींनी एकूण 5,09,678 रुपये किमतीचे ब्रिज बांधण्यासाठी लागणारे लोखंडी साहित्य चोरले होते. पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या दबंग अधिकाऱ्यांनी कारवाईत 5,09,678 रुपये किमतीचे ब्रिज बांधकामासाठी लागणारे लोखंडी साहित्य, 3,20,000 रुपये किमतीची इंजिन असलेली होडी हस्तगत केली आहे. फिर्यादी नोकरीला असलेल्या जे.एम. म्हात्रे कंपनीच्या चालू असलेल्या ब्रिजच्या बांधकामा ठिकाणावरून साहित्य वारंवार चोरून नेले होते. सदर गुन्ह्यामध्ये सीसीटीव्ही अथवा इतर कोणत्याही प्रकारचे धागेदोरे नसताना सतत 2-3 दिवस सापळा रचून रात्री आरोपींना रंगेहात बोटीतून माल वाहून नेत असताना पकडून त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदर कामगिरी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार परेश म्हात्रे, अविनाश गंदडे, योगेश दिवेकर, विनोद देशमुख, महेंद्र वायकर, पोलीस शिपाई सम्राट डाकी, चंद्रशेखर चौधरी तसेच पोलीस मित्र पनवेल यांनी पार पाडली आहे.